आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
मित्राकडून घेतलेला लॅपटॉप विकल्यामुळे तो परत कसा करणार यासाठी तरुणीने रचला लुटीचा बनाव. एकतर यू पी एस सीची तयारीसाठी पैसे नव्हते, दुसरीकडे आर्थिक चणचण होती. त्यासाठी तिने मित्रांकडून लॅपटॉप मागितला. तो लॅपटॉप पैशाकरता तिने विकला. तो मित्र लॅपटॉप परत मागत होता. करणार काय, त्यासाठी अंजली पांडे नावाच्या तरुणाने स्वतःच्या अंगावर कास्टिंग सोडा टाकून लुटीचा बनाव केला. मात्र पोलिसांनी तिचा बनाव उघडा पाडलाय. या तरुणीविरोधात ठोस कारवाई करणार आहेत. त्यासाठी पोलिसांनी कोर्टाकडून परवानगी मागितली आहे. अठरा मे रोजी रात्री साडेसात वाजण्याच्या सुमारास कल्याण पूर्वेतील जे प्रभाग कार्यालयासमोर असलेल्या पार्किंगमध्ये एका तरुणीवर केमिकल टाकून त्या तरुणीकडे असलेला लॅपटॉप घेऊन चोरटे पसार झाले होते. या प्रकरणात कोळसेवाडी पोलिसांनी लुटीचा गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केली. कल्याणचे डी सी पी सचिन गुंजाळ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम यांच्या मार्गदर्शनाखाली कोळसेवाडी पोलीस ठाण्यातील दोन पोलीस पथके या प्रकरणाचा तपास करत होते. जेव्हा या प्रकरणाचा सखोल तपास सुरू झाला तेव्हा तक्रारदार अंजली पांडे यांनी पोलिसांना जी माहिती दिली त्या माहितीवर पोलिसांना संशय आला. पोलिसांनी अधिक खोलात जाऊन चौकशी केली. पोलीस तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे. ती माहिती अतिशय धक्कादायक आहे. अंजली पांडे नावाची तरुणी अंधेरी येथे राहत होती. ती यू पी एस सी परीक्षेची तयारी करत होती. तिचा मित्र कल्याणमध्ये राहतो. यू पी एस सीची तयारी करण्यासाठी तिने तिच्या मित्राकडून लॅपटॉप घेतला होता. तिला पैशाची चणचण होती. तिने मित्राकडून घेतलेला लॅपटॉप विकून टाकला, पण आता तो मित्र लॅपटॉप परत मागत होता. विकलेला लॅपटॉप कसा परत द्यायचा, त्याला द्यायला पैसेही नाहीत. अंजली म्हणून हिने एक कट रचला. कल्याणला येऊन तिने एका दुकानात कास्टिंग सोडा घेतला. ज्या दुकानातून सोडा खरेदी केला होता त्याचे C C T V footage हाती लागले. पोलिसांनी याची अधिक चौकशी केली व त्या चौकशीनंतर अंजलीने कबूल केले की तिने मित्राकडून घेतलेला लॅपटॉप विकला होता. तो पुन्हा परत करता येत नसल्याने तिनं हा कट रचला. आता या प्रकरणात पोलिसांना खोटी माहिती देऊन पोलिसांची दिशाभूल केल्याने तरुणीच्या विरोधात ठोस कारवाई करण्यात येणार आहे.
दिनांक अठरा पाच दोन हजार चोवीस रोजी अंजली पांडे नावाची सव्वीस वर्षाची महिला ही पोलीस स्टेशनला आली आणि तिने तक्रार दिली की तिच्या अंगावरती पांढऱ्या रंगाची पावडर टाकून तिची लॅपटॉपची बॅग जी आहे ते दोन अज्ञात मोटरसायकल स्वारांनी जबरदस्तीने चोरून नेली आणि तिला जखमी केले. त्यावरून पोलीस स्टेशन कोळसेवाडी सहाशे दहा ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे चौऱ्याण्णव आणि चौतीस असा गुन्हा दाखल होता. सदर गुन्हा तपास करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये लक्षात आले आहे की सदर महिलेने बनाव करून खोटा अशा प्रकारचा घटना घडल्याची पोलिसांना माहिती दिलेली आहे. त्यामुळे सदर गुन्ह्यामध्ये जेव्हा तपास केला तेव्हा लक्षात आलं की ही महिला जेव्हा कल्याणला उतरली त्यावेळी ज्या सार्वजनिक स्थळी ती घटना सांगत होती त्या पार्किंगमध्ये ती गेल्याचं कुठेही निष्पन्न होत नव्हतं. पार्किंगचे जे काही साक्षीदार होते त्यामध्ये पार्किंगमध्ये मोटरसायकल लावणारे आणि त्याच्या कॉन्ट्रॅक्ट घेतलेले लोक आणि बरेचसे आजूबाजूचे साक्षीदार आहेत, परंतु ते कोणीही सांगत नव्हते की अशी घटना घडलेली आहे. त्यामुळं त्याबाबतचा संशय अगदी गुन्हा दाखल झाल्यापासूनच होता. जेव्हा तपास केला त्यावेळेला लक्षात आलं की सदर महिला ही पश्चिम भागात गेली होती आणि त्याचा C C T V footage पाहता तिने एका केमिकलच्या दुकानावरून कॉस्टिक सोड्याचं एक पाकिट विकत घेतल्याचं लक्षात आलं आणि त्यावरून तपास केला असता पुढं हा खुलासा झाला की महिला जी आहे ती आर्थिक चणचणीमध्ये होते. तिना U P S C classes करायचे होते पण त्याची फीस द्यायलासुद्धा पैसे नव्हते आणि त्यासाठी तिने हा जो लॅपटॉप आहे जो तिच्या मित्राचा होता तो तिने विकला आणि त्यापासून साडेचार हजार रुपयाच्या जवळपास तिला जी काही अमाऊंट मिळाली तिच्या त्याचा उपयोग करून ती दुसरे स्वतःचे खर्च भागवण्यासाठी तिचा उपयोग केला. परंतु ज्यावेळी मित्राने हा लॅपटॉप मागितला त्यावेळी तिला अशी भीती वाटली की आपले रिलेशनही खराब होतील आणि पैसेही देता येणार नाहीत, त्यामुळं हा असा खोटा तिनं बनाव केला. त्याबाबतचा व्हिडिओ आमच्याकडे आहे, जर आपला आवश्यक असेल तर तोही दाखवण्यात येईल. तिनं स्वतः कबूल केलेलं आहे आणि सगळे पुरावे जे आहेत त्याबाबतचे मिळालेले आहेत. त्यामध्ये तिनं खरेदी केलेल्या जे कॉस्टिक सोड्याचं पाकिट आहे त्याच्या दुकानदाराचा जबाब झालेला आहे. त्याबरोबर तिनं ज्या ठिकाणाहून लॅपटॉप विकला होता त्या ठिकाणाहून आम्ही तो रिकवर केलेला आहे आणि याबरोबरच तिनं जे बॅग लपवून ठेवली होती एका ठिकाणी ती बॅगही रिकवर करण्यात आलेली आहे. हा बनाव करून तिनं जो गुन्हा दाखल केला होता त्याचा आज खुलासा झालेला आहे आणि या संदर्भात माननीय न्यायालयाकडे अशा प्रकारचा खोटा बनाव केल्याचा जो गुन्हा आहे त्याबाबतची योग्य ती कारवाई त्या महिलेवर करण्याबाबत आम्ही माननीय न्यायालयाला विनंती करणार आहे.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.